ये गलिया ये चौबारा, यहाँ आना ना दोबारा, अब तुम तो भये परदेसी के तेरा यहाँ कोई नहीं, के तेरा यहाँ कोई नहीं. मावसाड, अरे इसका तो इधर भी कोई नहीं है भाई, ये यहाँ पे भी मत आना दोबारा, किधर भी. ओ स्त्री, तुम कभी मत आना. मावसाड गल्ल्या दाखवते, बोलते इथे माझं बालपण गेलं. ही राहायची कुठे? दुसरीकडे भलतीकडेच राहते. हिचं घर कुठे आणि ही त्या गल्ल्यांमध्ये काय करायची बालपणी? बालपण तिकडे कशाला घालवायला आली होती? ये तो काय म्हणजे मेरे समझ के बाहर आहे मंडळी, मला काय समजत नाही बाबा, ये तो क्या आहे. आणि राहिला प्रश्न की इथे माझ्या गल्ल्या होत्या आणि आता अं, मी परदेसी झाली आहे, तर बाबा तू परदेसी बिरदेसी, हां ओ परदेसी परदेसी आना नहीं आना नहीं, बिल छोड के बिल छोड के. अरे गावाकडचे लोक पण म्हणतात, नाही नाही बाई मावसाड, तू कभी मत आना वापिस, कभी मत आना इधर. आणि आम्ही पण बोलतो, बाबा मावसाड तुझे जिधर जाना है जा, इधर मत आना, इधर मत गंद करना मावसाड, हमारे मुंबई को बदनाम मत करना. मुंबईवरनं आठवलं मला, मावसाड तू आधी मुंबई नीट फिर, समजलं ना? कुठे काय मिळतं त्याच्यावरती चच्चू स्वामीवरती ढकलत होती फालतूमध्ये, तेव्हा म्हणे की चच्चू स्वामीने मला फिरवलं नाही म्हणून मला काय माहिती नाही. अगं तू एवढं कुठे कुठे भुली भटकी भटकी तू कुठे कुठे फिरत असतेस, तेव्हा नाही तुला चच्चू स्वामी लागत, तेव्हा तू इंडिपेंडंट वुमन असते, हां इंडिपेंडंट घुस. मग आता इथे मुंबई फिरायला कशाला तुला चच्चू स्वामी पाहिजे? मुंबईसारखी सेफ प्लेस नाही मावसाड, तू स्वतः पण निघू शकतेस फिरायला, म्हणते मी, निघू पण शकतेस, निघालीस तरी काय हरकत नाही, पण फिरायला तू स्वतः पण फिरू शकतेस ना, एवढी इंडिपेंडंट आहेस तू, हां सुटलेली मोकाट, मग फिर ना मुंबई, ते फिर आधी, मोठे मोठे डेंगे हाकू नकोस, मोठे सांगते माझी ट्रिप कशी झाली आणि मी तुम्हाला इन्फॉर्मेशन देते वगैरे.
एकतर काय भयानक इन्फॉर्मेशन देते आणि सगळ्या इन्फो, सगळ्या काही डिटेल्स त्यांच्या पेजवर, वेब पेजवर अवेलेबल असतात. आणि त्याच्याहूनही तुम्हाला जर काही माहिती हवी असेल, एक्स्ट्रा काही इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर तिथे त्यांचे रिप्रेझेंटेटिव्ज असतात, तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आजकाल व्हॉट्सअपवर वगैरे पण अवेलेबल आहे, तिथे व्हॉट्सअप कॉन्टॅक्ट दिलेला असतो आणि तुम्ही तिथे हेल्प मागू शकता. हिच्याकडे कशाला, हिला काय माहिती आहे, हिने काय माहिती दिली त्याच्यावरनंच कळलं की हिचं किती अगाध ज्ञान आहे या विषयामध्ये. एकतर प्राईस कमी जास्त होत असते, प्राईस फिक्स नसते, प्रत्येक वेळेला, प्रत्येक सीझननुसार, प्रत्येक ग्रुपनुसार, प्रत्येक Sector wise price different different असते. त्याच्यानंतर तुम्हाला थ्री स्टार आणि फोर स्टारचे ऑप्शन दिले जातात. तुम्ही जसे हॉटेल्स चूज कराल तसं तुमचं प्राईस कमी जास्त होतं. हिचं काय शहाणपणा, ते तोंड बघितलं हिचं? असं कुठलंही हॉटेल नव्हतं ज्याच्याकडे बघून असं वाटेल की ई हे काय हॉटेल दिलंय, अगं बाई कसं असेल,
असं कसं काही देतील बाबा, रेप्युटेशन आहे त्यांचं, तुझ्यासारखं नाही. काही थुकपट्टीचं दाखवलं तरी आहेत आपले भक्त. त्यांना त्यांची इमेज मेंटेन करायची आहे, क्वालिटी मेंटेन करायची आहे. त्यांना पण क्वांटिटी नको आहे, क्वालिटी पाहिजे. जितना पैसा दिया है उतना क्वालिटी देना पडता है उनको. तुझ्यासारखे नाही बाबा, तू नको आपली अक्कल पाजळू, स्वतःजवळच ठेव. हिला काय सगळे स्वतःसारखेच वाटतात. हिला वाटतं ही लोकांना येडा बनवते आणि ते बनवून घेतात, तर सगळ्या बाबतीत असंच होतं. असं नाही रे बाबा, लोकं आहेत जेन्युइन इथे. उघडा डोळे, बघा नीट. आणि हिचं तर बाबा ही डायरेक्ट धर्मशाळेतनं डायरेक्ट चीना वर्ल्डचंच हिने एक्सपिरियन्स घेतलेला आहे, अधेमध्ये काहीच नाही. म्हणजे जेव्हा स्वतः करते, जेव्हा स्वतःच्या फॅमिलीबरोबर जाते तेव्हा धर्मशाळेतच जाते. त्याच्यामुळे हिला जरा गरम पाणी मिळणं, सकाळी गरम पाणी द्यायची आम्हाला आंघोळीला, हे खूप लक्झरी वाटतं बाबा.
अगं मावसे, तुझ्या डांगेत नाही जीव आणि लय करते ग तू चिव चिव.
एका बाईने हिला विचारलं पण होतं की तू महाराष्ट्र तरी फिरली आहेस का, आपल्या इथे पण गड किल्ले आहेत ते बघितलेस का, ते पण खूप सुंदर सुंदर आहेत. तर म्हणते हो मी शाळेत असताना फिरली आहे. तर ती बाई म्हणते हो आपले गड किल्ले बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. म्हणजे बापरे, हिने फिरून उपकार केले असं वाटायला लागलं की काय भक्तांना. भरोसा नाही हा भक्तांचा. आता ही कुठे रानावनात गेली असेल तर तिथे पण तिथे ही गेली म्हणून तिकडे पण आता त्याला प्रेक्षणीय स्थळ म्हणून जाहीर करा म्हणतील. बाबा यांना आवरा, यांना काहीतरीच चाललंय यांचं. आणि प्रत्येक कमेंटची सुरुवात यांना भक्त कशी करतात माहिती आहे की ताई तू राग मानून घेऊ नकोस, अजिबातच निगेटिव्ह कमेंट नाही आहे, पण एक विचारायचं होतं. भक्तांना पण माहिती आहे ताई भलतीच तापट आहे, काही सहजच विचारलं तरी तापायची, कसले काय गरज लागत नाही हिला तापायला, तापलेलीच असते.
म्हणून भक्त आधीच माफी मागून मग प्रश्न विचारतात. देवा भक्त रे भक्त.
आणि त्या इन्फॉर्मेशनच्या व्हिडिओमध्ये पण हिने त्या इम्प्युअर क्वीनला घुसवलंच. ते इम्प्युअरवाल्यांनी ना हिला जबरदस्त घुस दिलेली दिसते. बापरे, कशात पण घुसवते. आता तो व्हिडिओ कसला, हिचं आपलं वेगळंच, माकड म्हणतंय माझंच लाल, हिचे तर लाल नाहीच आहे ते तर मी सांगतेच आता पुढे काय ते. ही किती पण उडू दे, मुळात तर ही माकडीण नाहीच आहे ना, ही तर घूस आहे. मग ही असं कसं म्हणू शकते की माझे लाल माझे लाल.
तर काय म्हणते, मी तिथे गेलेली ना फिरायला, तर तुम्हाला एकदा पण असं जाणवलं नसेल, एकदा पण असं वाटलं नसेल की माझा चेहरा असा डल वाटतोय किंवा माझ्यामध्ये एनर्जी नाही आहे. आजकाल बाबा भारी एनर्जीच्या गोष्टी करायला लागले ना, खूपच एनर्जी आले ह्याच्यामध्ये. काय गं तिथून काय असं काय शिलाजीत वगैरे काय एनर्जी पॉवर काय खायला बियायला घेऊन आलीस की काय? पौष्टिक लाडूसारखं, त्या पौष्टिक लाडूमध्ये कसली एनर्जी मिळते नेमकी, ते जरा आम्हाला इन डिटेल सांग ना. आजकाल खूपच जास्तच एनर्जी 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 करत असते ना, म्हणून म्हटलं. आणि डल कशी वाटशील, बापरे, तिथे एवढा एनर्जी बूस्टर असताना तू डल कशी पडशीलच कशी? हां, मग इतकं पिडलंस इतकं पिडलंस तरी अजिबात त्या एनर्जी बूस्टरच्या चेहऱ्यावरची एनर्जी जरा इकडे तिकडे झाली नाही. एकदम सहन केलं. स्वतःच म्हणाली आम्ही इतकं पिडलो इतकं पिडलं तरी पण आम्हाला ना खूप सांभाळून घेतलं, खूपच आम्ही इतकं त्रास देतो. अरे बाबा, इथे जे चच्चू स्वामी सहन नाही करत ते करावं लागतं रे बाबा. शेवटी काय करणार, पगार पाहिजे, पैसा महत्त्वाचा, कोणा कोणाला सहन करावं लागतं. अरे बाबा, इकडची भडास हे चच्चू स्वामीची तिथे जाऊन काढली वाटतं. चच्चू स्वामी काय ऐकून घेत नाही, तर तिकडे त्या डॅमेजरचं डोकं खाल्लं तिकडच्या. आणि मग एवढं किल्लोभर सामान घेऊन गेलेली ते थोबाडावर थापून फिरल्यानंतर का गं बाई, का नाही तुझ्या चेहऱ्यावरती तेज दिसणार? उफाळून आलं ते तेज. बाकी ते मेडिकलचं सामान वगैरे असतं, फर्स्ट एड वगैरे, ते मॅन्डेटरी आहे, ते ठेवायलाच लागतं, कोणीही ठेवतं. कायच्या कायच बोलते बाबा, काय इन्फॉर्मेशन देते आणि कसलं काय. आणि तिथे चांगलं चांगलं काम केलेल्या क्षेत्रात काम केलेल्या बायका होत्या म्हणे, एकदम चांगलं चांगलं त्यांनी आपल्या क्षेत्रात चांगलं चांगलं नाव कमवलंय, फक्त तू सोडून, तूच होतीस तिथे ती बदनाम. मौसी बदनाम हुई डार्लिंग तेरे लिए, ले झंडू बाम हुई डार्लिंग तेरे लिए, मौसी के होठ गुलाबी स्किन तेलकटी चाल शराबी रे, ले झंडू बाम हुई डार्लिंग तेरे लिए, सरे आम हुई डार्लिंग तेरे लिए. अशी बघ मी तुला किती रील बनवायला अशी छान छान गाणी वापरायची, बघ किती मस्त सुटेबल सॉंग्स होते. तू काय तेच तेच अरे हे वडा वेणाची मोर तता थैया थैया त्याच्यावरच अटकली आहे. बघ आता ह्याच्यावर विचार कर, बघ केवढे छान छान मी सॉंग्स दिले तुला रील बनवायला. आणि मी बोलली ना मंडळी, ही तर बायकांना अशी भडकवते ना आणि असं कामं करेल ना, हिचं राहील बाजूलाच. ही तर बोलून मोकळी झाली आहे, मी कोणाला काही विचारत नाही, मला पाहिजे तेच करते, मला कोणाचा काही फरक पडत नाही, कोणाला आवडेल नाही आवडेल, मला जे आवडतं तेच मी करते. हे तर ती इनडायरेक्टली सांगून झालीच आहे, त्याच्यावरून तुम्ही विचार करा. पण बाबा असतात बायका ज्यांना विचार करावा लागतो मागचा पुढचा आजूबाजूचा.
असं नाही चालत. मी असंच करणार, मी असंच राहणार वगैरे असं ॲरोगन्स आणून नाही चालत बाबा. संसार उद्ध्वस्त होतील लोकांचे. आणि ही काय सांगते लोकांना की ज्या बायकांना ना कधी एन्जॉय करायला मिळत नाही, ज्यांना मोकळेपणाने आपल्या घरात वागता येत नाही आणि फॅमिलीबरोबर आप आपल्याला मनसोक्त राहता येत नाही, धमाल करता येत नाही आणि ज्यांना रिस्ट्रिक्शन्स असतात, तर असा दंगा वगैरे करायचा असेल तर त्यांच्यासाठी हे एकदम बेस्ट आहे. मला असं वाटतं की त्या मॅडमनी, ओनर मॅडमनी हाच विचार करून अशी ट्रिप केली असेल, तर अशा बायकांनी स्पेशली खरंच या ट्रिपचा लाभ घ्यावा. अरे बापरे, मावसे मावसे, राहू दे गं बाई, तू नको ते उगाचच काहीतरी जाहिरात करायला जाऊ नकोस. तुला काय असं वाटतं की आपण असं चांगलं चांगलं आणि असं खूप काय काय बोलल्यावरती आपल्याला अप्रोच होतील आणि आपल्याला फुकटमध्ये फिरता येईल? फुकटी कुठची, सगळ्यामध्ये नुसतं हिला काय ना काय ना काहीतरी फुकटच पाहिजे असतं. कायच्या काय, कुठल्या कुठे कुठच्या पण थराला जाईल हे. ते पण हिने कबूलच केलं आहे की मला जे मिळवायचं असतं ते मी मिळवूनच राहते आणि मग त्यासाठी मी कुठल्याही थराला जाते. बरोबर मावसे, हे तर म्हणजे तू खरंच आहे हां, जे करते ते बोलतेस, पण जे बोलते ते करत नाहीस तू. आत्ता मंडळी, ज्या बायकांना इतके रिस्ट्रिक्शन आहेत, ज्या बायका स्वतःच्या घरातच नीट श्वास घेऊ शकत नाहीत आणि ज्यांची फॅमिली इतकी मागासलेल्या विचारांची आहे, इतक्या कन्झर्वेटिव्ह फॅमिलीला त्या बिलॉंग करतात, त्यांना मुळात असं भटकायला सोडतीलच कसे घरातले? हां, मग काय त्यांनी भांडायचं घरात की काय बगावत करायची की नाही आता मी मावशीकडनं शिकली आहे आणि आता मी माझ्या स्वतःसाठी वेळ देणार आणि मी स्वतःसाठी उभी राहणार आणि जा तुम्ही तिथे उडत आणि मी कोणाला काय नाही विचारणार आणि स्वतःला जे वाटतं तेच करणार, असं करून आपलं भटकायला निघायचं. म्हणजे तू काय सांगते की ज्यांना असं पॉसिबल नाही आहे, ज्यांना घरामध्ये रिस्ट्रिक्शन आहेत, त्यांनी असं बाहेर फिरायला इतकं सोपं आहे का ते? हां, ज्यांना घरातच नाही एवढं ओपनली वावरता येत त्यांना घरचे बाहेर सोडणार आहेत? काय बोलते, तुझ्या जिभेला काही हाड हाड. आणि दुसरा मुद्दा, त्या वर्ल्डवाल्यांना फुकटच्या ट्रिपसाठी लालच देते. काय तो म्हणे माझा ग्रुप घेऊन जाणार, माझी गँग आहे, माझी गँग आहे. एकतर आहे ना माझं इथून सगळं ऐकून जाते चोरटी भुरटी भामटी, हां, आणि तिकडे स्वतःच्या ह्याच्यामध्ये यूज करते वर्ड. तुझी कसली गँग आहे, कसली गँग तुझी? हां, मी इथे जी जी गँग म्हणते म्हणून लगेच हिची पण गँग. कुठल्या कोण तुझ्याबरोबर कसली गँग नाही आणि काय नाही, गबस. तुझं कोण नाही, तुझ्याबरोबर कोण फ्रेंडशिप पण करत नाही. आली मोठी माझी गँग होती तर मग कुठे होती आता? एक फ्रेंड मिळत नव्हती कोणाला तरी, तिला पकडून आणली. बोलते की कोणी माझ्याबरोबर यायला तयार नव्हतो कारण कोणाची मुलं लहान आहेत, कोण प्रेग्नेंट आहेत, कोण गरोदर आहेत. अरे बाबा, तुमच्या तुझ्या ज्या सर्कलमधल्या बायका आहेत त्यांना प्रेग्नेन्सी आणि मुलं बाळं ह्यांच्या पुढे काय आहे की नाही? हां, स्वतःचं पण तेच स्टोरी तिथेच रिव्हॉल्व होते आणि हिच्या मैत्रिणींची पण तीच स्टोरी. आणि आधी असं म्हणाली की असं असल्यामुळे त्या मला जॉईन नाही करू शकल्या, पण आता ते माझं ट्रिप बघून म्हणतायत की मला तुझ्याबरोबर यायचं आहे आणि आता आम्ही असं डिसाईड करतोय की आपण एकत्र कुठेतरी प्लॅन करूया आणि त्याची मी सगळी चौकशी वगैरे केली आहे. आत्ता ते यायला तयार नव्हत्या कारण त्या प्रेग्नेंट आहेत, तुझ्या म्हणण्याप्रमाणे त्यांची मुलं लहान आहेत आणि कोण कोणाची आत्ताच डिलिव्हरी झाली आहे. मग काय आता लगेच तुझ्याबरोबर यायला तयार झाल्या की त्यांची मुलं रातोरात मोठी झाली की त्यांची रातोरात डिलिव्हरी झाली की काय झालं नेमकं? आ प्रेग्नन्सी कुठे गेली? काय बोलते काय पण, म्हणजे पकवायचं कोणाला काय लालच द्यायची तर काही बोलायचं. फुकटसाठी ना कुठेही कुठेही आणि कुठल्याही थराला जाते ही बाई, खरंच खरंच. आणि मला असं वाटतं हिला ना आता त्या चच्चू स्वामीला सोडून फिरायचा चस्का लागलाय. तो चच्चू स्वामी बरोबर नको, बाकी कुठे पण चालेल. मग त्यासाठी त्या मुलाचं पण काय त्याला फिरायला नाही मिळालं काय नाही मिळालं तरी चालेल. इवलासा भैरव असली आई आहे ही. कसं ग कसं काळजाला नाही काय वाटत? हां, आपल्या पोराला नाही काय एक्सप्लोअर करायला मिळत, आपण त्याला कुठे फिरवत नाही काय नाही. आता मैत्रिणींबरोबर जाशील ना, इवलाशा भैरवला घेऊन जा. तो म्हणाला म्हणून काय झालं? हां, जा जा मम्मी जा, जी ले अपनी जिंदगी, मैं भी जीता हूँ अपनी जिंदगी जो तू मुझे जीने नहीं देती. असं सगळ्यांचं तिथे झालंय हिच्या घरच्यांचं, म्हणून हिला पाठवतात, जा बाई जा जा जा. पर असली बात तो कुछ और ही है, इधर तो इनके भी अलग से मजे ही मजे होते. अजून एक गोष्ट होती जी ही मात्र तू बरोबर बोललीस हां, की माझी फॅमिली आहे, मला माहिती आहे की त्यांना काय आवडेल काय नाही. बरोबर, तुझी फॅमिली आहे तुझ्याजवळच ठेव ना मग ती, मग आम्हाला कशाला दाखवते? हां, दाखवायचं नाही की आम्ही काय घेतलं काय नाही घेतलं. मग तेव्हा पण असंच म्हणायचं की माझी फॅमिली आहे ते आमचं आम्ही बघून घेऊ, त्यांना काय घेतलं ते तुम्हाला काय करायचं आहे, मी नाही दाखवत जा. हे बरं आहे हां, हे बरं आहे. म्हणजे हिने काय आणलं ते हिने दाखवायचं आणि मग लोकांनी त्याच्यावरती फीडबॅक दिला की मग माझी फॅमिली माझी फॅमिली. अगं बाई तुझी फॅमिली आहे ना, मग तुझ्याजवळ ठेव, आम्हाला कशाला दाखवते? आणि तुझ्या भक्तांना दाखवते तर मग त्यांचं बाई तू बघून घे. आणि तुझे भक्तच तुला आजकाल बोलायला लागलेत, माफी मागून बोलतात पण बोलतात. आणि ही पण अगदी कसे टॉन्ट मारते भक्तांना काय समजतच नाही. आयशीला साडी दिली तर म्हणते ही साडी उर्फ बेडशीट, म्हणजे तू मान्य केलंस ना ती बेडशीट आहे. आता लपेट बोल आईला आणि झोप, थंडी पडली असेल तर गोधडी शिव, छान दिसेल. तर मग चिन्याला देऊया आपण गोधडी शिवून, गुलाबी थंडीत त्याला कामाला येईल. मायेची ऊब.
तसं पण त्याला खूपच थंडी में गरमी काय एहसास वाढत चाललाय त्याचा. काय काय रील्स टाकतोय तिकडे, बनवतोय तो. बाबा इसकी जल्दी जल्दी शादी करा दो हो, लौंडा एकदम कंट्रोल ही नहीं हो रहा. बाय the way, त्याला सांगशील मला ब्लॉक करायला, त्याच्या आधीच सांगते की मी काही स्वतःहून जाऊन त्याचे काही व्हिडिओज वगैरे बघत नाही. तर काय केलंस तरी काही हरकत नाही आहे, माझ्याकडे इन्फॉर्मेशन येतच राहणार, तू काळजी करू नकोस. ती ग किती ग जिजी ग तुझा दरारा रा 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 रा. बाबा, एकतर तुला ना कोणी सांगितलं नव्हतं त्यांचं प्रमोशन करायला. एकतर स्वतः त्या फुकटच्या ट्रिपपायी प्रमोशन करते इनडायरेक्टली आणि वरून त्यांच्यामध्ये आणि फूट पाडून अगदी नको तू, तुझ्यासाठी ती कॉन्ट्रोवर्सी होईल. पण कशाला ग, कशाला आपल्याला माहिती नसलेल्या गोष्टी बोलते. बिझनेस रायवलरी किंवा कॉम्पिटिशन, आपण एका बिझनेसमध्ये असलो तर मग आपण बहीण भाऊ मित्र मैत्रिणी किती काही असलो तरी पण कॉम्पिटिशन असतं, हे माहिती आहे का तुला? हां, नाही माहिती तर जाणून घे. उगाचच ह्याच्याबरोबर जा नाही तर त्याच्याबरोबर जा, काही फरक पडत नाही, ते एकाच फॅमिलीतले आहेत वगैरे, हे फालतूचं ज्ञान देऊ नको. गब्बस, आपल्याला जितकं माहिती आहे ना तितकंच आणि लायकीत राहून बोलावं, जास्त पुढे पुढे बोलू नये. आणि कोणाकोणाचं कोणाकोणाचे व्हिडिओ बघत असते ग तू, म्हणजे कुठे कुठे जाऊन बघत असते. आता सगळेजण काहीतरी सरप्राईज सरप्राईज खेळतायत तर ही आली तिथून, माझ्या मम्मीला काय माहिती नव्हतं, मी इथून सरप्राईज दिलं तिला. मम्मी. अगं बाई, तू तुझ्या मम्मीला किती सरप्राईजेस दिले की नाही दिले ते नाही माहिती आम्हाला, पण शॉक मात्र खूप दिले असशील. एवढं शॉक दिले, एवढे शॉक दिले की ती बोलली बाबा और मैं नहीं झेल सकती, ही आता आपण चच्चू स्वामीकडे पाठवून देऊया, हिच्यासाठी चच्चू स्वामी शोधूया, म्हणजे ह्या ह्याच्या पुढचे शॉक तो झेलेल. आणि राहिली गोष्ट त्या आत्यांची, तर बाबा त्या आत्यांना हिच्यात काही इंटरेस्ट आहे असं काही वाटत नाही. हे मुद्दामून त्याच्यात पण स्वतःचंच दाखवण्याचा प्रयत्न करते की मी बघा कशी माझ्या परीने प्रयत्न करते, पण मला नाही माहिती ते किती सपोर्ट करतील किंवा ते मला एक्सेप्ट करतील की नाही करणार, त्याच्याबद्दल मी काहीच सांगू शकत नाही. किती व्हिडिओ शूट होणार नाही होणार ते पण मी काहीच सांगू शकत नाही, म्हणून आधीच हिने डिस्क्लेमर दिला होता. आणि हिचे सासरे कशाला म्हणतील हिला की जा बाई जा, आणि आपल्याकडनं पण कोणतरी असलं पाहिजे. हिची आत्या, हिची लफडी, हिची भांडणं, हिचे रुसवे फुगवे, त्या सासऱ्यांचं काय घेणं देणं. तू बोलवलं होतं ते आल्या नाही ना, मग तू का गेलीस लोचटासारखी दाखवायला फक्त की बघा मी कशी चांगली आहे, मला त्या लोकांनी उभं नाही करत तरी पण मी जाते, मी संबंध ठेवायचा. पण मुळात संबंध बिघडलेच का?
ते सांग ना. ते नाही सांगायचं आणि लोकांना फक्त एकच बाजू दाखवायची. असं कसं तू फक्त तू जे दाखवशील, तू जे बोलशील तेच आम्ही मानणार, असं थोडीच असतं. आणि मुद्दामून मग म्हणायचं की थोडं इमोशनल होतं आणि आजचं थोडंसं असं भावूक झाले होते मी आणि आम्ही बहिणी भेटलो आणि खूप वर्षांनी खूप आम्हाला आनंद झाला. एकतर आहे ना, माणसाने पूर्ण स्टोरी सांगावी आणि नाही सांगण्यासारखी असेल तर त्याच्याबद्दल अजिबात वाच्यता करू नये, अजिबात दाखवू नये. आणि आता तू परत दाखवलेस आणि त्याच्यामुळे परत प्रश्न उभे राहिले, परत लोकांनी तुला काही खोदून विचारलं तर मग बोलू नकोस माझ्या फॅमिलीबद्दल तुम्ही काही बोलू नका, असं कोण बोललं तर बघा, मग तू पण दाखवू नकोस. हां, स्वतःच मुद्दामून खाजवून खरूज काढायची घाणेरडी सवय तुला आणि नंतर मग बोलायचं मी नाही त्यातली, मी कडी लावा आतली. आणि तू पण काय उगाचच जात नाही, इतकं तुझ्या नाकावर मोठा गोळा आहे, इतका टेंबा मिरवते, तू कसली गेली असतीस ते तर लोकं तुला विचारतात ना. आणि स्वतः स्वतः कशी चांगली आहे ती खोटी इमेज तुला लोकांसमोर दाखवायची आहे ना, म्हणून जाते परत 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 परत. म्हणजे लोकांनी म्हणायला की तेच कसे वाईट आणि ही कशी चांगली, ही परत परत जाऊन पण त्यांच्याकडे हे लोकं भाव नाही देत आणि हे लोकं असं करतात, ह्या लोकांना खूपच असं घमेंड आहे, ॲटिट्यूड आहे आणि इतकं पण काय आहे वगैरे. त्या लोकांना कसं वाईट दाखवायचं हा प्रयत्न आहे. काट्यानं काटा काढते ही मावसाड, पक्की शाणी आहे. आत्या तुम्ही शाणे असाल ना, अजिबात हिच्या ना या भूलथापांना आणि हिच्या या नौटंकीला बळी पडू नका. अर्थात मी काही वेगळं सांगण्याची गरज नाहीच आहे तुम्हाला. तुम्ही हिला ज्या अर्थी असं लांबच ठेवलंय ना त्यावरूनच कळलंय की तुम्हाला किती हिचा अनुभव आहे. आणि हीच सगळ्यांना सांगत असते ना, एकतर कशावरून कशावर उडी मारते, हिला तर काही त्या काय अर्थच नाही, कुठला टॉपिक आणि कुठल्या टॉपिकवरून भरकटतच सुटते. सांगते की तुम्ही अनुभव घ्या, तुम्ही अनुभव घेतल्याशिवाय कोणाच्या म्हणण्यावर विश्वास ठेवू नका. कोणी कितीही म्हटलं तरी पण मी तर कोणाला विचारत नाही, स्वतः अनुभव घेते आणि मगच ठरवते. कधी कधी कसं असतं ना, एखादी व्यक्ती आपल्याला आवडते पण दुसरे लोकं सांगतात की ती चांगली नाही आहे किंवा ती अशी आहे तशी आहे, मग आपण त्यांच्यावर विश्वास ठेवून आपलं मत बनवतो. म्हणून आपणच मनात ठरवायचा, आपणच हा विचार करायचा की नाही ते चांगले आहेत आणि त्याच्याबद्दल आपलं मत कोणीच बदलू शकत नाही. जेव्हा आपण असं विचार करू ना तेव्हा मग आपल्या मतांवर कोणाचा परिणाम होत नाही. हो का? मग हे पण सांग की अनुभव स्वतः घ्यायचा असतो आणि जर आपल्याला स्वतःला अनुभव नसेल ना तर तुझ्यासारख्या भाकड कथांवर आणि भामट्या लोकांवर विश्वास ठेवू नये. आता तू काय करते, दुसऱ्यांना सांगतेस ती, मग आम्हाला ठरवू दे ना आम्हाला काय करायचं ते. तू कशाला क्लॅरिफिकेशन देते, तू कशाला आमच्यावर स्वतःचे विचार इम्पोज करते. इम्पोज तुला कळणार नाही, कशाला आमच्यावर तुझे विचार थोपतेस. तू म्हटल्याने कावळ्याला पिसं लावल्याने त्या कावळ्याचा मोर होणार नाही आहे की तू म्हटलं की किती गं बाई मी हुशार, किती गं बाई मी हुशार असं म्हणण्याने तू हुशार आहेस ह्याच्यावरती लोकांचा विश्वास बसणार नाही आहे. तुझी हुशारी कुठे आणि किती आहे ते लोकांना माहिती आहे, तर त्यांचं त्यांना ठरवू दे. ओके, तू तुझं ठरव, तू तेरा देख. आणि हिला कोण म्हटलं होतं? एकतर आहे ना आजकाल हिने सगळे ते कॅरेक्टर सोडलेत. पहिले बोलायची की माझ्या मैत्रिणीने फोन केलेला, नाहीतर मी रस्त्याने चालली होती तर मी कोणाचं तरी बोलणं ऐकलं, नाहीतर मग मला बसमध्ये कोणतरी अचानक भेटला आणि मग त्यांनी मला त्यांची कथा सांगितली. असं काही ना काहीतरी कुठून ना कुठून तरी पकडायची, हा भेटला तो भेटला, मैत्रिणीने सांगितलं हे ते. आता सगळं सोडून मला कमेंट आल्या म्हणते. मला कॉमेंटमध्ये लोकांनी विचारलेलं. मी तर आजवर एकही कमेंट असं बघितली नाही की हिला कोणी एनर्जी, हिच्या सो कॉल्ड एनर्जीबद्दल विचारलं असेल. उलट लोक ह्याच्यावरच आक्षेप घेत आहेत ना की बाबा तुझ्याकडे सगळ्या कामाला बाई आहे, कपड्यासाठी मशीन लावतेस, त्याच्यानंतर इवलूसा तुझा तो बाथरूम साफ करतेस, आणि राहिला प्रश्न किराण्याचा तर ते ते पण तू ऑनलाईन वगैरे मागवतेस, तर तू काय काम आहे तुला, ह्याच्यावर तर लोक बोललेले. त्याच्यावरनं तू तू थया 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 करून एक व्हिडिओ बनवलास आणि आता काय म्हणते की एनर्जी कुठून आली. आता हे कधी झालं भाई? आता तुझ्यावर लोक बिनकामाची आहेस म्हणून बोटं ठेवत होते आणि आता अचानक त्यांच्या त्यांना तुझ्यामध्ये एनर्जी दिसू लागली. स्वतःच्याच मनाचं काही स्वतःच बोल बोलायचं बनवायचं यांना ना आता सवयच झाली आहे, काहीतरी स्वतःच्याच मनाच्या कमेंट ह्या क्रिएट करतात. तुला एनर्जी नसायला झालंय काय नुसतं टाइमपास करायला? ते कुठे चुकून माकून मी बोलून गेली हिचं व्यवस्थितपणाबद्दल, तर बाबा आता तेच तेच दाखवत असते की मला किती आवडतं व्यवस्थितपणा, मला किती आवडतं, मी कसं टापटीप ठेवते, मी कसं ठेवते, मला छंद आहे, मला कसलं व्यसन लागलं आहे. व्यसन तर तुला बाबा आता नको ना बोलायला लावू, नको ना, गप ना मावसे, मी गप बसली आहे तर गप्पा राहू दे ना, कशाला असे शब्द माझ्या तोंडात घालतेस का? नंतर मग Gossipgirl बोलली, Gossipgirl बोलली म्हणून कांगावा करते. जरी ती तुझी बोलीभाषा असली ना तरी पण आपण मुलींना जेवायला बोलवलं, पाहुण्यांना जेवायला बोलवलं असं म्हणावं ग. खाऊ घालायला, जेवू घालायला ते काय कुत्रे आहेत का? ते कुत्र्यांवरनं आठवलं, दस्तुरीचं काय झालं? दस्तुरी का कोई दस्तूर ही नहीं है. आणि हिने स्थापना केली आणि उद्यापन केलं. बापरे झालं बाबा, त्या देवीवर उपकार केले एकदाचे, गुरुवार संपन्न झाले हिचे. आणि ते काय ते शेल्फ आणले, ते अरेंज केलं आणि टेबल आणले, तर त्याच्यामध्ये ते सगळं तर हजार वेळा दाखवून झालं आहे, तर ते तर रटाळ परत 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 तेच. आणि भक्तांना तर बघायचंच असतं की काय काय आहे ताईकडे, किती काय काय आहे, किती काय काय थापते ताई. ते बघूनच तुम्हाला कळलं असेल की बापरे, इतकं थापल्यानंतर मग जाऊन कुठे ते असं दिसायला होतं. पण त्यात पण तेलकटी का आतंक तर असतोच, ते काही छुपाये नहीं छुपता ये वो राज आहे. आणि जाता जाता आत्ताची लेटेस्ट खबर की विनर हरवलाय बाबा. स्क्रीनशॉट काढला होता विनरचा, पण तो स्क्रीनशॉटच हरवला, डिलीट झा गेला, काय झालं काय माहिती. तर हे असं असतं बघा, असं लोकांचं ज जेव्हा आपण साथ देतो ना तेव्हा आपल्याबरोबर असंच घडतं. आता त्या विनरला काही मिळणार नाही आहे, त्यांनी एवढं मेहनतीने पहिलं गेस केलं, त्याचा काही फायदा नाही. का? कारण तुम्ही अशा लोकांची साथ दिली जे लोक चुकीच्या मार्गाने आपल्याला स्वतःला विनर घोषित करतात. तर विनर तर नाहीच, ते रनरअपच आहे, पण तरी पण विनर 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 म्हणून सगळीकडे डंका पिटला. आणि ते सुद्धा ती रनरअप तरी कशी झाली, आता मला त्या डॅमेजर, तो तिकडचा टूर डॅमेजर, त्याच्यावर शंका येऊ लागली आहे. कसं काय केलं हिला? परत तिने आता माहिती देतानाच्या व्हिडिओमध्ये परत सांगितलं की थीमला धरून तिचा ड्रेस नव्हता तरीही तिला विनर करण्यात आलं, जेव्हा की ही डिस्क्वालिफाय व्हायला पाहिजे होती. हिने क्वालिफायच कसं केलं? हां, हे काय म्हणजे बरोबर नाही आहे हे पार्शालिटी. आणि म्हणूनच आता हिच्या ज्या भक्तांना ना असंच चांगलंच मिळालं आहे, असंच असतं, असंच पाहिजे, असंच पाहिजे, बरं झालं बरं झालं. आता लकी ड्रॉ निघेल आणि त्याच्यातनं रँडम विनर निघेल, अगदी हिच्यासारखाच. आसमान से गिरे और खजूर पे अटके. असं पण हिने गिफ्ट घोषित केल्यानंतर, म्हणजे जे काही आणलंय ते दाखवल्यानंतर कोणाला ते विनर बनण्याची इच्छा असेल असं काही मला वाटत नाही. जी खरी विनर असेल ती पण मनात म्हणत असेल की जाऊ दे, मला माहिती आहे मी आहे, पण मी काय बोलत नाही, तसं पण ती हवी आहे कोणाला. ओढणी ओढ के नाचू ओढणी. याच नोटवर आजचं पॉडकास्ट इथेच थांबवते मंडळी. I hope तुम्हाला आवडलं असेल. भेटू आपण उद्याच्या पॉडकास्टमध्ये नवीन विषयासोबत. आणि कम्युनिटी टाकली आहे, थर्टी फर्स्टचा टास्क मी डिक्लेअर केला आहे, ते एकदा बघून घ्या. आणि थर्टी फर्स्टला मी जसं सांगितल्याप्रमाणे मी हे टाकेन, कम्युनिटी टाकेन, त्याच्याखाली तुम्ही तुमची उत्तर विचार करून ठेवा आणि नक्की कॉमेंटमध्ये पोस्ट करा. भेटू आपण उद्याच्या भागात. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्त राहा. टेक केअर, बाय, मासलावा.